तर नमस्कार मित्रांनो, मी कोमल तुमच्यासमोर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आज आपण चाललो आहे ट्रेकला आणि माझ्यासोबत आहे मयूर, माझा भाऊ सार्थक आणि जितेश. सो आज आपण चाललो आहे एकदम ॲडव्हेंचरस जागी आणि तिथे आपण आपली कारही घेऊन चाललो आहे, जी थार आहे, आणि बाईकही घेऊन चाललो आहे. काहीतरी वेगळं ट्राय करते मी, म्हणून आज मी सेल्फ व्लॉगिंग करते आहे. आणि आज आपण चाललो आहे राजमाची फोर्टला. आज खूप साऱ्या एक्सायटिंग गोष्टी होणार आहेत. तिथे आम्ही जाऊन जेवण बनवणार आहे आणि कॅम्पिंग करणार आहे. तर आज रात्रभराचा एक्सायटिंग कसा असणार एक्सपिरियन्स मी तुमच्या आज ह्या व्लॉगमधून शेअर करते आहे. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. पण त्याआधी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या समोर अशा विविध ॲडव्हेंचरस व्हिडिओ मी घेऊन येत. तर आजचं आपलं काय काय असणार आहे पॅकिंग ते बघूयात. आपण एक बॅग घेतली आहे, एक त्याच्यामध्ये खूप सारं सामान आहे, जसं की सुऱ्या आहेत. तर मित्रांनो, आपण आता इथे पोहोचलो आहे खोपोली भाजी मार्केट जवळ. आता आपण भाजी घेणार आहोत जे आपल्याला रात्री बनवायचं आहे. तर आम्ही आज पनीर बनवणार आहोत. तर त्यासाठी जे जे लागणारं साहित्य आम्ही ते घेण्यासाठी इथे थांबलो आहे सगळेजण. तुम्ही बघत असाल तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहे. तर आपल्याला लवकरात लवकर सगळं शॉपिंग करायचं आहे आणि लवकर जायचं आहे, कारण अंधार पडायच्या आधी मला तिथे पोहोचायचं आहे आणि टेंट लावायचे, जेणेकरून आपल्याला इझी होईल तिथे जेवण बनवायला. सो आणि अंदाज नाही आहे, पहिल्यांदा ह्या पूर्ण सीझनमधला पहिलं मी कॅम्प करतो आहे. सो थोडा मला अंदाज कमी आहे, कसं थंडी वगैरे कशी आहे. सो तेच चेक करूयात. तर मटर पनीर बनवू आपण. तर मटर लागणार आहेत. मटर, कांदे कसे आहेत? आगरी मसाला आहे का? तर मित्रांनो, आपण मसाला घेतोय. मीठ सगळ्यात महत्त्वाचं मीठ. मागच्या वेळेस मी गेलेली, मी मीठ आणि चमचा विसरून गेलेली. सो आपलं शॉपिंग करून झालेलं आहे, माझं सगळं सामान घेऊन झालेलं आहे. तर <laughs> जर तुम्हाला असं वाटतंय मी काहीतरी विसरली आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सो तुम्ही बघा, आतमध्ये तुम्हाला दिसत असेल किती जास्त सामान घेतलं आणि मला माझ्या गिअरसोबत इथे सगळं ठेवणं खूप कठीण जातं आणि मी 4 जण आहेत, सो मला गाडीमध्ये थोडी जागा पण ठेवायची आहे. सो मित्रांनो, आपण सुरू करतो आत्ताचा हा adventure. सो मी माझ्या सगळ्या गिअरसोबत रेडी आहे. मला खूप लोक आधी म्हणायचे की मॅडम तुम्ही शूज का असे घालता, शूज का तसे घालता. सो मी नवीन शूज, बूट्स नवीन घेतलेले आहेत. सो आज तुम्ही जर काय असेल तर मला एकदा बोलून दाखवू शकता की कसे आहेत माझे शूज, त्यावर नक्की कमेंट करा.
खंडाळा घाटातून इथे आपण आता टाटा पॉवर शेजारी पोहोचलोय आणि इथे आता लगेच जाणवत आहे की थंडी वाढलेली आहे. सो बरं झालं मी आज स्वेटशर्ट घालून घेऊन आले माझ्यासोबत. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्ही माझ्या जुन्या व्हिडिओही बघितले असतील, तर तुम्ही त्यामध्ये हे शूर आपले जे शिंगरोबा आहेत त्यांचं हे मंदिर आहे. तर तुम्हाला ह्याबद्दल माहिती असेल याचा इतिहास तर नक्कीच तुम्ही खूप लकी आहात, किंवा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊनही त्याची माहिती घेऊ शकता. खंडाळ्यातून लोणावळ्याला जाणं म्हणजे इथले वळणदार रस्ते जे आहेत ते मला जास्त म्हणजे एक्साइटिंग वाटतात. इतके वळणं वळणं आहेत की भीतीही वाटते, पण तेवढीच मजा येते. तुम्ही माझी गाडी बघितली असेल तर माझ्या गाडीची उंची आणि माझ्या उंचीमध्ये खूप मोठा फरक आहे. सो हे खूप एक्साइटिंग आहे गाडी चालवणं असं इथे. आणि ॲज युजल पुढे तुम्हाला बघायला भेटत असेल विकेंडची गर्दी आहे लोणावळ्याची आणि हा कन्फ्युजन पॉईंट पण इथे आहे. सो मित्रांनो, तुम्ही जर लोणावळ्यात नेहमी येणार असाल तर तुम्हाला हा कन्फ्युजन पॉईंट माहिती असेल. खूप खूप जास्त कन्फ्युजन करतं इथे. आणि इथून तुम्हाला राईटला ॲक्च्युली जायला रस्ता आहे हायवेला आणि हा लेफ्ट नो एंट्री आहे, पण गर्दी होते ह्यामुळे इथे आता ट्रॅफिक पोलिसने पण अलाउड केलेलं आहे. सो आपण ह्या रस्त्याने चाललो आहे. तर तुम्हाला हे माहिती असेल हा अमृतांजन ब्रिज आहे आणि ह्याच्या अपोजिटमध्ये आहे मिसिंग लिंक, सी लिंक म्हणते मी. मित्रांनो, आपण थोडं आता खंडाळ्याच्या पुढे आलोय आणि आपण ज्या कॅम्पिंग लोकेशनला चाललोय तर तिथे जाण्यासाठी आपल्याला जे डेला adventure आहे तिथे येऊन ह्या टर्निंगला थांबायचं आहे. सो तुम्ही इथे आलात तर आपल्याला आता मला थोडं भीती ज्या गोष्टीची होती तीच गोष्ट इथे होती आहे की अंधार पडायला लागलाय आणि पुढचा रस्ता खूपच जास्त दाट जंगलांचा आहे, दोन्ही साईडला खूप जंगल आहे. जर रात्रीचं दिसू शकलं तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते, पण मला नाही वाटत की आज मला ड्रोन शॉट जमणार आहेत काढायला. तर मी ट्राय करेल ते उद्याच सकाळी तुम्हाला दाखवायला. आणि रस्ता खूपच जास्त अवघड आहे आपला पुढचा. सो adventure वाल्या माणसांसाठी तर नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे ती. जेव्हा त्यांना इथे यायचं असेल तर हा कॅम्पिंग लोकेशन त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कारण ते इथे adventure ही करू शकता, कॅम्पिंगही करू शकता. तर माझी थार काय अजून आलेली नाही आहे, मी थारची वाट बघत थांबली आहे इथे. सो जेव्हा ते येतील आपण पुढचा रस्ता चालू करू. आज विकेंड आहे आणि रस्ता जॅम असतो खूप वेळा घाटातला. सो आपण थोडी वाट बघूया त्यांची आणि पुढचा आपला प्रवास सुरू करू. तर आता इथून चालू होतो तो आपला ऑफ रोडिंग adventure. लोणावळ्यातून राजमाचीपर्यंत जाणारा हा रस्ता सुमारे 14 किलोमीटर असा अतिशय घनदाट जंगलातून आहे. अंतर जरी कमी वाटत असेल तरी हा रस्ता पार करण्यासाठी 1 ते 1.25 तास लागतो, कारण तुम्ही बघूच शकता हा रस्ता कसा आहे.
बाईक पण घेऊ.
रात्रीच्या अंधारात लोणावळ्याहून राजमाची किल्ल्याकडे बाईकवरचा हा प्रवास म्हणजे खरं तर धाडसाची परीक्षाच होती. दोन्ही बाजूनी दाट जंगल, मध्येच येणारे खड्डे, वळणावळणाचा कच्चा रस्ता आणि फक्त बाईकवरच्या हेडलाईटवर दिसणारी वाट. प्रत्येक मीटरला थरार वाढतच होता. शांततेत फक्त इंजिनचा आवाज आणि पायाखालचा खडखडणारा रस्ता. अंधार, थंडी आणि अनोळखी वाट असूनही राजमाचीच्या दिशेने पुढे जात राहण्याची जिद्द या प्रवासाला खऱ्या अर्थाने ॲडव्हेंचरस बनवत होती. तर हे ड्रोन शॉट्स आम्ही परतीच्या प्रवासामध्ये घेतले आहेत. तुम्हाला दिसतच असेल दोन्ही बाजूंनी किती घनदाट असं जंगल आहे. एक तासाच्या या खडतर प्रवासानंतर आम्ही पोचलो उदेवाडी या गावामध्ये. हे गाव राजमाचीच्या पायथ्याला वसलेले आहे.
ए मांजर पगलू.
तर मित्रांनो, आपण गावाच्या इथे पोचलो आहे. हे आहे उदेवाडी गाव आणि ह्याच्या बाजूला जो डोंगर आहे तो आहे राजमाची फोर्ट. तर आपण या किल्ल्याच्या एकदम पायथ्याशी आलो आहे. तर मी इथे आता एक जे गाव आहे ते मला बघून एकदम आश्चर्य वाटलं आहे, कारण इतकं मोठा कठीण प्रवास करून आम्ही इथे आलो आणि ही लोकं इथे राहतात. तर आपण थोडासा त्यांचा एक्सपिरियन्स विचारूयात की कसा त्यांचा एक्सपिरियन्स असतो इथला, कसं ते इथे, कारण मला आठवतं आम्ही पावसाळ्यामध्ये जेव्हा आलेलो इथे तर खूप भयंकर रस्ता होता, गुडघ्यापर्यंत चिखल असतो. तर ते त्यांचं डेली लाईफ कसं जगतात हे आपण त्यांना विचारूया. असं मला नाव सांगा पहिले.
माझं बबन सावंत.
बरं, मग तुम्ही पहिल्यापासून इथेच?
बबन सावंत. पहिल्यापासून इथं आता आमच्या चार पिढ्या झाल्या इथं.
आणि मग हे दुकान कधीपासून?
दुकान आता मी काहीतरी 90पासून इथं हे छोटंसं दुकान केलं.
हे दुकान?
पहिलं माझं झोपड होतं, असं घर कमिळीचं घर होतं.
हां.
नंतर थोडं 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 करून आपलं घर.
मग घरात किती लोक शक्य?
आता घरात आम्ही चौघंच आहे. माझा नातू एक, माझा मुलगा एक आणि सून आहे माझी.
आणि मग ते लोक?
माझी मिसेस कोरोनाने गेली.
Okay okay.
हां, कोरोनाने गेली.
मग मुलगा वगैरे जॉबला जातात की म्हणजे इथेच तुमचं सगळं आहे?
हां, काय नाही, जॉबला काय नाही, कारण की हे राजमाची हे ठिकाणी ह्या इथं शेती नाही. फॉरेस्टने लावलेलं आहे वनीकरण सगळं, फॉरेस्ट लावलेलं आहे किल्ल्याच्या सभोवती. आम्ही नाचणीवर शेती करायचं पूर्वी, नाचणीची शेती करायचं, परंतु आता ते फॉरेस्ट लावल्यामुळं आम्हाला तेही करता नाही येत.
अच्छा.
तर सगळ्यांचं जीवन आले पर्यटकांच्यावरती. आता पर्यटक येतील त्याच्यावरतीच, पाण्याची सुविधा नाही. हे तसं पाहिलं तर आम्हाला ह्या दोन बालेकिल्ले श्रीवर्धन मनोरंजन या माचीवरती, या माचीवरच्या किल्ल्यांनी आम्हाला जगावलेलं आजपर्यंत.
अच्छा.
कारण की किल्ल्याचंच पाणी प्यायला आणि येणाऱ्या पर्यटक किल्ला बघण्यासाठी येतो, त्यांच्यावरतीच आमचं जीवन चाललेलं आहे सर्वांचं.
हां, बरोबर. तो वर्ग जीवन चाललं
तर ते इथं काय, इथं मोठा घन प्रश्न झालेला आहे आमचा, कारण की सगळा तरुण वर्ग आमचा बाहेर, मुलांचं शिक्षण तर झालं पाहिजे.
बाहेर गेलं.
मुलांच्या शिक्षणासाठी सगळा तरुण वर्ग बाहेर गेलेला आहे.
आणि मी आता ना बघितलं खूप घनदाट जंगल आहे, तर पर्यटकांना जर इथे यायचं असेल तर हे किती सेफ आहे तुम्ही सांगू शकता?
हो. तसं काही इथं अजून काही घडलेलं नाही. आता आमचं आयुष्यच गेलं इथं, परंतु हे bibtya कधीतरी आलं तरी माणसांना काय करीत नाही ते.
हं.
त्यांना काही जंगलामध्ये काय नाही काय मिळतं ना, खायला मिळतं त्यांना, तर माणसांना काही त्रास नाही अजून तर काहीच नाही झालेलं आहे तसं.
तर आम्हाला सांगा, तुम्ही आता इथे रोज राहता, तर तुम्ही आता एवढं मोठं दुकान आहे, तर तुमचं सामान तुम्ही कसं आणता तिकडून बाहेरून एवढं?
आता तरी टू व्हीलर वगैरे अशा गाड्या येतात. बरं, आमच्या टायमात चालत जायचं आणि चालत यायचं आम्ही.
बरं.
डोक्यावरती बोजा आणायचं आम्ही जाऊन, डोक्यावरचे दळण बिळणसुद्धा आम्ही लोणावळ्याशिवाय पर्यायच नाही इथं, कारण की रस्त्याची अवस्था तुम्ही बघितली नाही, रस्ता ना लाईट.
हां. हां, करेक्ट.
ही आता सोलरची लाईट आहे, प्रत्येकाने आपापल्या घरावरती बसवले पॅनल आणि ते सोलरची लाईट आहे.
अच्छा.
सोलरच्या लाईटवरती अजून लाईट नाही आम्हाला, रस्ता नाही आम्हाला.
बरं.
तर असं दुर्गम ठिकाणी राहतो आम्ही.
मग
खूप प्रयत्न केला बरं, आमच्याकडे दुर्लक्ष करतात, कारण की वाड्या कमी, इथं वाड्या कमी.
दुर्लक्ष होतं.
प्रश्न येतो आजारपणाचा.
अच्छा.
आजारी माणूस झाला तर आम्ही झोळी करून न्यायचं. पहिलं झोळी करूनच न्यायचं, रस्ताच नव्हता ना त्यावेळेस.
हां, काय रस्ता नव्हता, करेक्ट.
बरं, इथं उत्पन्न कमी असल्यामुळे त्या ग्रामपंचायतीला उत्पन्न काहीच नाही आहे आणि सुविधा शिक्षणाची पण नाही आहे, कारण की शाळा पण नाही इथं, शाळा नाही आहे इथं.
अच्छा. हां, ते शाळा नाहीच आहे इथे कुठे. मग इथली मुलं कशी करतात?
सगळं तरुण वर्ग आमचा बाहेर गेला आहे मुलांच्या शिक्षणासाठी.
अरे बापरे!
सगळं आमच्यासारखेच लोकं आम्ही घरामध्ये आहे.
हां. तर तुम्ही राजमाची किल्ल्याच्या इथे पायथ्याशीच राहता, तर तुमचं काही तुम्हाला काही इतिहास माहिती आहे किंवा तुम्ही इथे पिढ्या गेलात तर तुमच्या पिढीमधलं कोणी ह्या किल्ल्याच्या रिलेटेड असं काही?
राजमाची ही माची तुम्ही तिकडनं येताना लोणावळ्यात गणपती मारुतीचं मंदिराला का तिथून वेस चालू झाली राजमाचीची.
हं.
राजमाचीचं वेस चालू झाली. इथं खूप गावं होती अशी पूर्वी, खूप सगळ्या जाती धर्माची लोकं इथं राहायची.
बरं.
त्यांच्या अर्धाली घरं टाकून गेली लोकं निघून. मी त्या काळामध्ये काय तर अर्धाली घरं आहेत अजून इथं.
हं. बरं.
म्हणजे सगळ्या ह्या माचीवरती 4 मारुतीच्या मूर्ती आहेत आमच्या सगळीकडं.
बरं.
आणि इकडं सगळे पॉईंट पॉईंट आहेत. हे गड फक्त टेहळणीसाठी वापरायचं असं आम्हाला माहीत आहे ते.
माहीत आहे.
तर हा महाराजांच्या काळातलं.
महाराजांच्या काळामध्ये?
आणि सगळं पॉईंट पॉईंटवरती हे म्हणजे चौक्या बांधलेल्या आहेत, चौक्या आहेत, तिथं पाण्याच्या सुविधा केलेल्या आहेत. इकडं रेल्वेजवळ दिसती, रेल्वेच्या तिथून मणकेल विले, तिकडनं असे वाट आहे, त्याला पूर्वी नावं दिली आता घोडीचे वाट, म्हणजे घोडं यायचं ते घोडीची वाट यायचं असं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे देवस्थानं पण सगळ्या प्रकारची, म्हसोबा आहेत, वेताळ आहेत, वाघजाई आहे.
हां. अच्छा.
असं त्या वाघजाईच्या ठिकाणीसुद्धा असे कुंड, पाण्याची कुंड केलेली आहेत पूर्वी त्यांनी.
बरं.
नेटवर्कच नाही ना कायांना.
हं, हं, हं.
म्हणजे काही काही लोक पैसे नसतात जवळ, अक्षरशः उपाशी जातात का नेटवर्क नसल्यामुळं होत नाही ना काही.
अच्छा. हां, हां.
तर करावं असं काही असं वाटतं, कारण की हे गावाचं गाव पण इथं राहिलं पाहिजे. इथली बाहेरची गेलेली पोरं आमची सगळी परत आली पाहिजेत. आमची तीच इच्छा आहे ना, का सुविधा झाली तर, कारण सुविधा होत नाही तोपर्यंत इथं कोण थांबायला मागत नाही.
कोणच येणारच नाहीत खरं.
आणि पाण्याची पण आम्ही इथं खाली तलाव आहे, शंकराचं मंदिर आहे, पूर्वीचंच तलाव आहे, त्याच्यातून आम्ही आता ते बंदिस्त केलं. म्हणजे त्या तलावामध्ये उतरून देत नाही कुणाला, धुणं नाही, गुरं जाऊन देत नाही. इथं कशी काही लोकांना पावसाळ्यात तर टेंट लावून जमत नाही, का भरपूर पाऊस असतो.
हां.
मग उन्हाळ्यामध्ये काही लोकांना टेंट लावायला लागतं. म्हणजे टेंट प्रत्येक घरटी आहेत आमच्या इकडं, टेंट लावून देतो.
अच्छा.
आणि काहींना रूममध्ये राहायचं तर रूममध्ये सुद्धा रूम पण देतो आम्ही सुविधा करून तशी.
सोय करता. आणि जेवणाचं?
जेवणाचं आम्ही कुणाला व्हेज पाहिजे, नॉनव्हेज पाहिजे, तर असं जेवणाची पण सुविधा करतो, नाश्ता, चहा.
मग तर मित्रांनो, जर तुम्ही इथे ट्रेकसाठी किंवा कॅम्पिंगसाठी येत असाल तर तुमच्या इथे रात्री राहण्याची सोय तुम्ही इथे येऊन करू शकता. हा कॉन्टॅक्ट नंबर मी तुमच्यात शेअर करते. जसं तुम्ही गावामध्ये एंट्री करता तुम्हाला पहिलंच डाव्या हाताला हे दुकान आहे.
अतुल अतुल हॉटेल.
तर तुम्ही हे इथे कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांची जशी तुम्हाला मदत हवी आहे ती तुम्ही मदत करून ॲडव्हान्समध्ये तुम्हाला आधी सांगावं लागेल, व्हेज हवं आहे, नॉनव्हेज हवं आहे, जसं त्यांनी सांगितलं. तर बाकीची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि मी काकांना एवढी माहिती देण्यासाठी खूप खूप धन्यवाद करते. Oh my God, look at this. आणि गाव सोडल्यानंतर आपण आता पुढे चाललोय मित्रांनो, आणि तुम्हाला दिसतंय हा रस्ता गाववाल्यांनी बऱ्यापैकी दगड रचून बनवलेला आहे. तर मित्रांनो, खूप कष्टानंतर मी इथे पोहोचले आणि अंधार पडायच्या आत पोहोचायचं होता. आता अंधार पडून काळोख झाला इथे अक्षरशः. पण आता ह्या ज्या लोकेशनला थांबलो, ह्या स्पॉटवर, हा इतकं सुंदर आहे. मी इथे ऑलरेडी खूप वेळ आले आणि रस्ता बघून तर नेहमी असं वाटतं मी इथे काय येते, पण जेव्हा पोहोचतो तेव्हाच इथली मजा कळते. तर आता रात्री अंधारात काहीच दिसत नाहीये, पण मी तुम्हाला उद्या सकाळी हे सगळं दृश्य फोनने रेकॉर्ड करून आणि ड्रोनने रेकॉर्ड करून दाखवणार आहे. तर पुढे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. ह्याच्यानेच आपलं सगळं जेवणाचं ठेवणार आहे. त्याआधी मी एकदा जॅकेट काढते. अरे
हे आमचं अर्धा अर्ध पडलंय.
तर मित्रांनो, आम्ही आणलाय UPS आणि ही लाईट लावण्यासाठी हा जुगाड केलाय आम्ही कॅम्पिंगमध्ये. आणि हा म्हणजे आम्ही प्लॅन बी ठेवलेला, जर कोणता प्रॉब्लेम झाला त्याच्याऐवजी, पण आमच्याकडे एक लाईट आहे तरी पण ही लाईट जरा जास्त चांगली वाटते.
एक काम करू, ही बॅग साईडला लावू.
कोणत्या साईडला करायचं काम? तर मित्रांनो, आता जेवणाची तयारी केली आपण, टेंट दोन्ही लावून झालेत आणि आपण थोडंसं प्रयत्न केले तर आपलं bonfire करायचं, प्रयत्नातच आहे आम्ही अजून. आणि मी कांदे कापायला घेते, पोरं इथंच सगळी.
राईस शिजवून घेणार आहेत, त्यानंतर आम्ही पनीर मसाला करणार आहेत.
तर एवढे कांदे कापलेत मी मगासपासून. सो आम्ही बनवतो त्याच्यामुळे भात, आणि भात इतका जास्त आला की कुकर छोटा पडला, मग आम्ही आता उकळीवरच भात बनवतोय नुसता.
पोर्ट्रेट लँडस्केप सारखं आहे, ब्लॉकचेनचा माणूस.
ओके, सो आमचा 400 रुपयाचा गॅस सुरू झालाय. <laughs> एवढा कामाचा आहे. ह्याच्यावर 4 वेळा आम्ही जेव्हा पण जेवण बनवलं, 4-5 वेळा जेवण बनतोच त्याच्यावर. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला देते, तुम्हाला भेटेल.
चला आता
आणि एकदम मस्त आहे, एकदम कुठेही घेऊन जाणार काय, तुम्ही कुठेही जाऊन ह्याच्यावर जेवण बनवू. तर मित्रांनो आता आपल्या जवळपास 1 किलो कांदे कापून झाले आणि खूप छान असा माहोल बनला इथे. आमची लाईट पण सेट झाले, टेंट पण सेट झाले, फक्त थोडा वारा आहे.
वांगा
तर आम्ही इथे गाड्या अशा आडव्या लावून थोडा जुगाड केला. खूप वारा आहे कारण पुढच्या साईडला डायरेक्ट दरी आहे त्यामुळे. आणि आम्ही इथे वांगं फ्राय बनवणार आहे, तो वांगं इथे आम्ही बनवून ठेवलेलं आहे. आमचा राईस बनतोय ऑलरेडी. तो गाईज आम्ही आता पनीरचं बनवायला घेतलंय. आता आम्ही मस्तपैकी वांगं फ्राय खाल्लं आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी आता पनीर बनवतो. तिकडे पनीर सॉटे होत आहे आणि इथे कांदा शिजतोय माझा. सो कांदा झाला की पटकन टोमॅटो टाकू आणि मग आपण मसाला बनवून घेऊ, ग्रेव्ही बनवून घेऊ त्याची, आणि मग त्याच्यामध्ये आपण लास्टला पनीर सोडू सॉटे झालेले. तर मित्रांनो इथे भात एवढा झालाय आमचा 5 जणांसाठी, इतका भारी लागतो, इतक्या वेळानंतर काहीतरी खायला भेटलंय, इतकं टेस्टी आहे. झालंय आपलं पनीर मस्तपैकी. हा सगळ्यांना पनीर वाढते मी, भात ऑलरेडी वाढलेला आहे. <laughs> मग जेवढा मसाला सोडा.
डायरेक्ट श्रीकांत मसाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता सकाळ झालेली आहे आणि तुम्हाला माझ्या मागे दिसेल आम्ही इथे टेंट लावलेले. तर जो वारा होता रात्रभर सुसाट्याचा, आम्हाला वाटलं नाही की आम्ही रात्रभर त्या टेंटमध्ये थांबू शकू, पण thank God की खूप चांगल्या प्रकारे आम्ही ते टेंट फिक्स केलेले. इथे झाडी आहे थोडीफार, त्याच्यामुळे उडून नाही गेले. नाहीतर आम्ही त्याआधी पलीकडच्या साईडला टेंट लावायचो, जे आधीचे केलेले जागा होती. इथे तर हमखास आमच्या सकट गेलो असतो, आमच्या सगळं टेंट उडून गेला असता. <laughs> सो मस्त की आम्ही आता चहा बनवला, सकाळ सकाळ चहा आम्ही पितोय आणि इतकी थंडीसुद्धा आहे. आणि इथे जेव्हा तुम्ही ट्रेकला किंवा कॅम्पिंगला याल तेव्हा लक्षात ठेवा, थंडीच्या बचावासाठी काहीतरी घेऊन या सोबत. पांघरुणं पण आम्हाला रात्री कमी पडली, इतकी थंडी आणि वारा होता. सो खूप स्ट्रगल होते, खूप स्ट्रगल होते ह्याच्यामध्ये आज.
तर आता मी जिथे उभी आहे तिथून तुम्हाला माझ्या मागच्या साईडला दिसत असेल राजमाचीचा भव्य असा नजारा आहे. मागे दोन बुरुज आहेत पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला, आणि मध्ये पण एक जागा वॉच टावर आहे. इथे पूर्ण साईडनी तटबंदी आहे. खूप सुंदर असा ट्रेकिंगचं प्लेस आहे. इथे तुम्ही आरामात येऊन ट्रेक करू शकता. आणि अनफॉर्च्युनेटली मला जमणार नाही आहे इथे ट्रेक करायला, कारण खूप जास्त ऊन आहे आणि माझ्याकडे हे माझे गिअर्स असल्यामुळे मी आज काही ट्रेक करत नाही आहे. पण तुम्हाला मी माझ्या ड्रोन शॉटमधून सगळे म्हणजे दाखवायचा प्रयत्न करेल की कसं आहे राजमाची फोर्ट, कुठे कसं कसं आहे, तुम्ही कसं ट्रेक करू शकता इथे. त्या व्यतिरिक्त एक छोटीशी तुम्हाला टिप देते की इथे बिलकुल तुम्ही कचरा करू नका, कारण आजूबाजूला जर तुम्ही बघितलं इतकं सुंदर वातावरण आहे आणि आपल्यामुळे तिथे काही हानी होऊ नये कोणत्याही प्रकारची, त्यामुळे सो एन्जॉय करा हा व्ह्यू. तर मित्रांनो, तुम्हाला एक गमतीशीर किस्सा सांगते मी कालचा. काल आम्ही जेव्हा इथे जेवण बनवत होतो तेव्हा झाडीमधून आम्हाला काहीतरी यायचा आवाज झाला ॲक्च्युली. तर आम्ही बघितलं इथे तर काहीतरी कोल्हा bibtya सारखं दिसत होता, पण ॲक्च्युली तिथे ना हा होता आणि हा प्युअर जर्मन शेफर्ड आहे. माहीत नाही कुठून आला आहे, कुणाचा आहे, पण इतका फ्रेंडली आहे. हा रात्रभर आमच्यासोबत थांबला, अजिबात एकदा सुद्धा भुंकला नाही. कालपासून म्हणजे आमचं काय म्हणतात, आमचं राखणच केलं ह्यानी आणि रात्रभर इथेच बसून येतो. मी जेव्हा जेव्हा उठून याला बघितलं हा इथेच होता. तर मित्रांनो, हा होता Rajmachi camping चा आमचा धमाकेदार असा अनुभव. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओजला लाईक करायला बिलकुल विसरू नका. अशा प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.